विशाल वाळुंज तळवड्याचा. बदल हा प्रकृतीचा नियम आहे अतुल भाऊ, सुधीर भाऊ, आणि बदल हा आपण स्वीकारला पाहिजे, कारण बदल जे स्वीकारत नाही, नोकिया जगातली सगळ्यात मोठी कंपनी होती, पण बदलाबरोबर ते बदलले नाही. आज कुणाला नोकिया आठवत पण नसेल 10वी 12वीच्या पोरांना. आता सॅमसंग आणि आयफोन याच्या पलीकडे लोकांना आठवत नाही. त्यामुळे बदल स्वीकारला, तरुण पिढीचा बदल केला आणि तरुण पिढी आपण सर्वजण तालीम संघाची जबाबदारी दिली आणि भविष्यातही आपल्या माध्यमातून तालुक्यात जिल्ह्यात बदल होईल अशी अपेक्षा बाळगूयात.
विवो. चला.
कार्यक्रमाच्या निमित्तानं पैलवान संतोष नखाते, आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात. आपलं खेड तालुका कुस्तीगीर तालमीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
कृपया फक्त आता माईक तीनही बंद राहतील, ही सेमीफायनल संपल्यावर चालू होते.
संतोष नखाते, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर या, आपला सन्मान होत आहे. संतोषरावजी नखाते.
अरे, आखाडा प्रमुख मेन असतो.
स्पर्धेतल्या कुस्तीला तीन लोक बघत असतात, सरपंच, आखाडा प्रमुख, साईड पंच. हो,
त्यांच्या पुढची लोक जरा खाली बसा, साईडला जरा, साईडला, त्यांच्या उजवे.
अक्षय करपे पैलवान, तुमच्या डाव्या बाजूची सगळी बसवा. आतिश, आतिश खाली बसा. पिवळा कुर्ता घातलेले पैलवान. एका एकानं कोचिंग करा, एका एकानं कोचिंग करा. चला सचिन भाऊ थोडे शांत व्हा सगळे तिथले. हा शुभम एक कोचिंग करतील आणि दत्ता इकडचे बाकीचे थांबा सगळे. आणि दोन्ही निवेदकांसाठी अतुल भाऊ देशमुख जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून 3-3 हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद अतुल भाऊ, मनापासून धन्यवाद.
कृपया एकानच कोचिंग करा, पहिल्यांदाही लक्षात येतं कोण सांगतंय. हा चला, 30 किलो फायनल, युवराज मेंगडे लाल पट्टी, अनुज बावले निळी पट्टी. 35 किलो शिवराज मोरे लाल पट्टी, सार्थक आमजरे निळी पट्टी. 40 किलो श्रेयस कांबळे लाल पट्टी, पृथ्वीराज डोंगरे निळी पट्टी. 45 किलो ओम मेमाने लाल पट्टी, आयुष करंडे निळी पट्टी.
व्यासपीठावरील समोरची मंडळी खाली बसा.
दोघांनाही दोनच कोच,
व्यासपीठावरील पैलवान मंडळी खाली बसा.
कृपया दोघेच थांबा. 30 सेकंदासाठी दोन कोच अलाउड असतात आणि कुस्ती चालू असताना एक कोच अलाउड असतो. दोघांचे मार्गदर्शक नोंद घ्या. 5-2 ही चुरस पुढच्या वर्षी अजून वाढणार आहे. गाडी आहे, स्पर्धा 2 दिवस करावं लागू शकते. शाबास शाबास, भारंदाज, मातीवरती भारंदाज. ओ 5-8 वेळेनं नियमानं बांधलेली कुस्ती.
कुस्ती थांबवायची नाही, कुस्ती थांबवायची नाही.
रेफरींसाठी सूचना, कुस्ती चालवत राहा.
क्वेश्चन पॉईंट मिळेल, क्वेश्चन पॉईंट मिळेल त्याला. हा, ते जमलंय.
बोट बोट त्याला वॉर्निंग कर.
7-8, 7-8. प्लाझ्मा चालू आहे, स्कोअरबोर्डवर चालू आहे. चॅलेंज आहे. हा
त्याचं चॅलेंज का?
चॅलेंज एक.
क्लिअर दोन आहे. कुस्ती चालू कर, कुस्ती चालू कर.
7-8. 10, 7, 10. टाळ्या पाहिजे होत्या. केली तर किती होते कुस्ती केचे सर, तुम्ही म्हणले त्याप्रमाणे.
याला उठव, याला उठव, क्वेश्चन पॉइंट आहे.
चला एक एकानं कोचिंग करा, एक एकानच करा. चला आतमध्ये चला. 7-13 लाख मोलाची 24 सेकंद. ओ ओ ओ
आणि एका अटीतटीच्या कुस्तीमध्ये याला म्हणायचं मरणाची कुस्ती.
विशाल वाळुंज फायनलला प्रवेश आणि दोघांनाही पहिलवान विशाल थोरवेंचे 500 500, आदर्श गुणेंचे 500 500, अक्षय जगनाडेंचे 500 500, अक्षय करपेंचे 1000 रुपये विशाल वाळुंजला.
दिनेश गुंड, आदर्श गुंड, त्याचबरोबर आदर्श गुंड पैलवान यांचे दोघांना 500-500 रुपये.